जनतेने मला दिलाय आणि आज मी पहिला जनसंवाद सुरू केला आहे नागपूर जिल्ह्यातल्या कामठी विधानसभेतल्या नागपूर शहरातल्या लोकांना मी भेटणार आहे आणि जे काही प्रश्न जनतेचे आहे आणि जो काही आमच्याकडनं जनतेला अपेक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत लागलेला आहे त्यांचं म्हणणं आहे की हा तुमचा विजय असून ईव्हीएमचा विजय ईव्हीएम मध्ये चाळीस हजार मतं ऑलरेडी सेट करून ठेवली होती आणि त्यामुळे हा कायदेशीर मला कधीतरी वाईट वाटतं की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचा अपमान करणं ज्या जनतेने मतं दिले त्या मतदाराचा अपमान करणं महाविकास आघाडी ही जनतेचा अपमान करताय जनतेवर अविश्वास दाखवत आहे पवित्र मतदानावर अविश्वास दाखवत आहेत जनतेनी डबल इंजिन सरकारला मत दिलं जनतेनी महाराष्ट्रातल्या सरकारनी ज्या अत्यंत महत्वाच्या योजना केल्या त्या योजनेला मत दिलाय आणि जनतेला विश्वास आहे की मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचं सरकार हे उत्तम काम करू शकतं म्हणून मत मतदान मिळालं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आमचा मोठा विजय झाला आहे मी कालही सांगितलं की जेव्हा त्यांचे तेहतीस खासदार निवडून आले काँग्रेसचे शरद पवारांचे आणि उद्धव ठाकरेचे तेहतीस खासदार चार महिन्यापूर्वी निवडून आले वगैरे पकडून पण मला सांगा तेव्हा तुम्ही विमाबद्दल का नाही बोलले तेव्हा मशीनबद्दल का नाही बोलले तेव्हा मशीन चांगली होती जेव्हा तुमचे खासदार निवडून आले तुमचा आता नांदेड मध्ये खासदार जिंकला काँग्रेसचा काँग्रेसचा एक खासदार पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे जिंकले आम्ही दीड हजार पराभूत झालो मग तिथे ईव्हीएम चांगली होती तिथे ईव्हीएम चांगली होती नांदेडमध्ये नांदेड तुम्ही जिंकली ना दीड हजार मतांनी तिथे आम्ही हरलो दीड हजार मत मग दीड हजार मतं आम्हाला घेता आले असते आए, ला हे करून खरंच तर हे खोटारडेपणा आहे हारले आहे त्यांनी हार स्वीकारायला पाहिजे आणि आत्मचिंतन केलं पाहिजे आम्ही जसं आत्मचिंतन केलं लोकसभेच्या पराभवातनं लोकसभेच्या पराभवातून आम्ही जे शिकलो त्यातनं आम्ही आमचं आत्मचिंतन केलं आणि पुढे गेलो आम्ही बूथवर काम केलं आम्ही मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी जनतेला भेटलो पर्सेंटेज ऑफ व्होट वाढले यावेळी मोठ्या प्रमाणात जनतेने मतदान केलं आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनतेने लोकसभेनंतर मतदान केलं आहे मला असं वाटतं की खोटाडेपणा करतील दोन चार दिवस त्यांना झोप लागत नाही आहे जेव्हा झोप लागायला लागेल तेव्हा ते डोकं शांत राहील भाजपचे निरीक्षक दिल्लीतून येणार आहेत नेता बैठक आहे असं काही नाही अजून तरी तसा निरोप नाही आहे जसा निरोपील तसा कळू प्रचंड उत्सुकता मी कालही सांगितलं की अलायन्स गव्हर्नमेंटमध्ये थोडा वेळ लागतो कारण त्यांच्याकडे कुठले मंत्रीपद आमच्याकडे कुठले मंत्रीपद अजितदादाकडे कुठले मंत्रीपद किती आकडा असेल त्या पोर्टफोलिओ काय असेल पालकमंत्री कुठल्या कुठल्या जिल्ह्याचे कोण असणार आहे म्हणजे कुठल्या पक्षाचे असणार आहे हे सर्व सूत्र तयार करावं लागतं नुसतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी नाही आहे तर या सर्व सूत्र पूर्ण करून मग सरकार बनवावं लागतं त्यामुळे त्यांच्याकडले आकडे आपल्याकडले आकडे त्यांच्याकडले आकडे त्यांच्याकडले पोर्टफोलिओ मला असं वाटतं थोडा याकरता काही काळ जाईल पण लवकरच त्या ठिकाणी सरकार बनेल कधीपर्यंत होईल डिसेंबर उजाडेल की या महिन्यात होईल असं वाटतंय तुम्हाला शपथविधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असं आहे की मी वारंवार सांगतो आहे की फक्त वेळ कशाला लागतो आहे तीन पक्षाचे आपापले आप मंत्रीपद पालकमंत्री पद त्यांचं पोर्टफोलिओ ह्या सर्व बाबीला जेव्हा सरकार बनतं तेव्हा सर्वच बाबीचा विचार करावं लागतं मुख्यमंत्री पदाची शपथ देऊन काही पूर्ण सरकार नाही म्हणणार ना सरकारमध्ये बाकी आहे बाकी गोष्टीचा निर्णय करावं लागतं तीन पक्ष आहे तीन पक्षाला पक्षा काय काय मिळणार आहे त्याच्यावरही शिक्कामोर्तब होईल आणि मला वाटतं मग सरकार बनत नंतर हे साधारण तीन दिवसानंतर डिसेंबर महिना उजाळ नाही याला डिसेंबर उजाळेल की नोव्हेंबरमध्ये होईल हा काही पॅरामीटर नाही आहे आता केअरटेकर मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदेजी मला असं वाटतं की सर्व तिन्ही पक्षाचं आमच्यासोबत ता आलेले घटक पक्ष आहे त्या घटक पक्षाचं पक्षा सुद्धा आम्हाला मत घ्यावं लागेल पण एकंदरीत जेव्हा सरकार बनेल तेव्हा सरकार हे पूर्ण क्षमतेने बनेल पूर्ण सर्वाचं व्यवस्थित पद्धतीने सर्वच पक्षाला न्याय मिळाला पाहिजे असं सरकार म्हणतो चर्चा आहे गृहमंत्री पदाची मागणी करत आहे त्यांनी उपमुख्यमंत्री पद नाकारलाय केंद्रातलं मंत्रीपद नाकारलेलं आहे गृहमंत्री मला याबद्दलची फार माहिती नाही आहे कारण याबद्दलचा सर्व निर्णय आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीन नेते बसून करतात संघटनेचं काम आहे आमचं काम आहे की संघटनेच्या माध्यमातून आमच्या पक्षाला मजबूत करणे आमचा पक्ष सरकारमध्ये जो आला आहे अजून त्या ठिकाणच्या जबाबदाऱ्या वाढल्या आहेत संघटना आम्हाला पुढे न्यायची आहे मी कालही सांगितलं की एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य संख्या असणारा पक्ष आम्ही करणार आहोत याकरता आम्ही काम चालू केलं आहे शेवटी सरकार बनण्याची जबाबदारी आमचे नेते आणि आमच्या केंद्रीय नेतृत्वाची आहे लवकर करतील पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काय वाटतं तुम्हाला एकशे बत्तीस आमदार निवडून आले कोण मुख्यमंत्री हे मनातला तुमचा आणि तुमच्या आमदारांचं मनातला कोण मुख्यमंत्री असं आहे तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक नेत्याला वाटतं की महाराष्ट्राचे नेते देवेंद्र ने फडणवीस मुख्यमंत्री व्हावे मी मागेही सांगितलं एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्याला वाटतं की एकनाथ शिंदे व्हावे अजितदादांच्या लोकाला वाटतं अजितदादा व्हावे यामध्ये मी वारंवार सांगतोय की तीनही पक्ष आता हे तुम्ही एका पक्षाचं बाकी पक्षाचं मी सर्व सांगतो आहे माझं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्री योग्य पद्धतीने शपथ घेतील लवकरच महायुतीचा मुख्यमंत्री येईल आणि शेवटी जेव्हा सरकार स्थापन होईल तेव्हा महायुतीचा मुख्यमंत्री असणार आहे कुठे नाही स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये हा त्या त्या जिल्ह्यातले आमचे नेते ठरवतात हा काही राज्याचा निर्णय नाही ही राज्याची निवडणूक नाही समजा पुण्यामध्ये वाटलं तर पुण्याचे कार्यकर्ते निर्णय घेतील तिथले पदाधिकारी निर्णय घेतील मुंबईत मुंबईत निर्णय घेतील हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेचा असल्यामुळे त्या त्या लेव्हलला जे निर्णय होतील ते मान्य करावे लागतील म्हणून मी आधीच सांगितलं की सरकार जेव्हा बनतं ते सरकार हे सर्व बाबीचा विचार करून बनतं कुठले पालकमंत्री कुणाचे असणार कुठले मंत्री कोण असणार कुठले खाते कुणाला असणार या सर्व बाबीचा एकंदर विचार होईल आणि मला वाटतं मगच त्या ठिकाणी सरकारमध्ये योग्य पद्धतीने सरकारचं गठन होईल एक आहे तो सेफ आहे असं म्हणत शिवसेनेनं मुख्यमंत्री पदासाठी अभियान सुरू केलं एकनाथ शिंदे मी वारंवार सांगतो की एकनाथ शिंदेच्या लोकांना वाटेलच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे भाजपच्या लोकांना वाटेल देवेंद्रजी व्हावे काय वाटणार नाही त्यामुळं हा चालू राहील पण शेवटी एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा आणि आमचं केंद्रीय नेतृत्व बसून ते योग्य निर्णय घेतील आणि योग्य निर्णय होईल त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका आमचं लवकरच सरकार येत आहे आणि विरोधकांनी काही काळजी करू नका त्यांनी काळजी काय केली पाहिजे म्हणजे खरी काळजी काँग्रेसनी काय केली पाहिजे अजित त्या ठिकाणी शरद पवारजींनी काय केली पाहिजे किंवा उद्धव ठाकरेंनी काय काळजी केली पाहिजे की त्यांचे तेहतीस लक्ष मतं कमी झाले दोन कोटी पन्नास लक्ष मतं लोकसभेला मिळाले महाविकास आघाडीला आता दोन कोटी सतरा लक्ष आले का आले चार, चार महिन्यात का आले कारण त्यांनी लोकसभेमध्ये खोटाडेपणा केला मोदीजी संविधान बदलणार आहे असं खोटाडेपणा केला लोक खोट के खोट के लोकांना लोका मत वाटलं की आता खोटाडेपणा आहे आदिवासी समाजाला सांगितलं आरक्षण मोदीजी काढणार आहे आदिवासी समाज पुन्हा आमच्याकडे परत आला त्यांनी आम्हाला मत दिले मागासवर्गीय आदिवासी सर्व समाजाने मत दिले त्यामुळं खोटाडेपणा एकदाच चालला खोटाडेपणा पुन्हा चालला नाही आम्ही खरे इमानदारीने काम करणारे लोक होतो म्हणून आम्ही तीन कोटी सतरावर पोहोचलो दोन, दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखावरनं आम्ही तीन कोटी सतरावर गेलो महाविकास आघाडी दोन कोटी पन्नासवरन दोन सतरावर आली त्यामुळे हा परीक्षण हे असं करण्यापेक्षा तोंडाच्या वाफा काढण्यापेक्षा महाविकास आघाडीचे नेते हे डांबरटपणे हे जे वागून राहिले ईव्हीएम खराब आहे ईव्हीएम खराब आहे डांबरटपणा आहे अर्रावीपणा आहे हा अर्रावीपणा डांबरटपणा करण्यापेक्षा मतावर लक्ष दिलं पाहिजे कुठं कमी झालो नाना पटोले दोनशे सहावर काय आले कधी आक्रोपरेशन केला त्यांनी नाना पटोलेची जबाबदारी काय राज्य सोडा पहिले आपल्या मतदारसंघात कुठल्या गावात कमी यावं हो। याची यादी बनवा आणि त्या गावात काय कमी आहे हो। जाऊन नये त्या गावामध्ये लोकांना काय म्हणतात तुम्हाला कशामुळे मत दिलेलं आहे त्यांच्याच गावात जा म्हणजे त्यांना मत जे कमी मिळाले त्या गावात गेलं पाहिजे त्यांनी आणि त्या गावात विचारलं पाहिजे की का मला काय मत दिलं ईव्हीएम संदर्भात दिले आंदोलनाची तयारी पुढच्या काळात करत आहे म्हणजे बाकीचे प्रश्न राहिला काहीतरी आपली कपडे वाचवणे जनतेने पूर्ण त्यांचा कार्यक्रम केला करेक्ट कार्यक्रम केला आणि चारशे चाळीस होल्डचा करंटही दिला त्यामुळं मला असं वाटतं की जनतेनी काय तुम्हाला हे दिलं आहे मॅन्डेट दिला त्याचा विचार केला पाहिजे आणि त्यावरनं आपण पुढं आपला कारभार केला पाहिजे जसं आम्ही लोकसभेमध्ये वारंवार सांगतो आम्ही कमी झालो मोदींच्या निवडणुकीमध्ये आम्ही मतं देऊ शकलो नाही आम्हाला मतदान नाही मिळालं जनतेचं आम्ही काही नाराज थोडी झालो आम्ही ईव्हीएमवर काही कापडतोडी फोडलं आम्ही आत्मपरीक्षण केलं आणि आम्ही त्यातून काही शिकलो हरण्यातून शिकावं लागतं आणि शिकून जिंकावं लागतं त्यामुळे आम्ही आमचं काम बरोबर केलं आहे पण जे आता पराभव सहनच करायला तयार नाही आहे आणि पराभव हा ईव्हीएमएम फोडायला तयार आहे तर पुन्हा पराभव होईल त्यांचा म्हणजे आता जे काही निवडून आले पंचेचाळीस तर पुढच्या काळात त्यापेक्षा कमी होतील जर असेल करत राहिले तर आत्मपरीक्षण केलं पाहिजे का काय का कशामुळे झालंय आपण म्हणताय विरोधकांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे पण संजय राऊत दुसरीकडे म्हणत आहे की मुख्यमंत्री निवडला नसेल अजूनपर्यंत तर मोदी आणि शाळे यांचं अपयशन भाजपांच्या शब्दांवर विश्वास ठेवू नका त्यांच्या शब्दांच्या उद्धव ठाकरेंनी जेव्हा भाजपची बेमानी केली त्यांना दीड महिना लागला सरकार बनवायला उद्धव ठाकरेला असं आहे की सरकार बनताना आता त्यांची गरज काय आम्हाला त्यांना त्यांचे सल्ले घेण्याची आमचं सरकार योग्य पद्धतीने बनत आहे आमचं सरकार योग्य पद्धतीने चालणार आहे आणि आमचं सरकार असं असणार आहे सभागृहात त्यांचे फार हाल असणार आहे एखाद्या कोण्यामध्ये किंचित किंचित बसणार आहे आणि त्यामुळे आमचं सरकार चांगल्या पद्धतीने काम करन, आम करेल आमचं सरकार ज्या मॅनिफेस्टो दिला तो पूर्ण करेल आमचं सरकार चौदा कोटी जनतेला न्याय देईल आता संजय राऊतने आमची काळजी करायची गरज नाही त्यांनी ते, ते का कमी झाले याची काळजी करावी आणि त्यांच्याकडे कर जे आहेत आता राहिलेले त्यांची काळजी करावी नाराज आहे घेतलेल्या कुठल्याही निर्णयाला भारतीय जनता पार्टी कधी नाराज होऊ शकत नाही आमचा पक्ष जो निर्णय घेतो तो अंतिम असतो आमच्याकरता पक्ष हा एक पक्ष हा शेवटी जो पक्ष निर्णय करेल तो आमचा अंतिम आहे आणि पक्ष आधी निर्णय करेल तो आमच्याकरता लागू आहे पक्षा के नेता जो निर्णय करता योग्य करता पक्षा के निर्णय पता आसा निर्णय पक्ष करेल जाऊ तक बनेगी महाराष्ट्र के सीएम कब तक चुने जाएंगे क्या देखिए बहुत बड़ा मैंडेट मिला है तीनों पार्टियां एक जगह बैठकर केवल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री का ही सरकार उतना ही निर्णय होता नहीं है आगे राष्ट्रवादी अजीत दादा को एक जी को हमें भाजपा को कितने कितने हमारे मंत्री हो गए कहाँ कहा का पालक मंत्री हो गए कौन से पोर्टफोलियो हो गए ये सारे चीजों का विचार करना पड़ता है केवल मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री का विधि ऐसा नहीं होता है तो सारे विचार करके आने वाले पांच साल में सरकार कैसी बनेगी इसका पूरा निर्णय करके सरकार बनती है तो तीनों पार्टियों के कौन नाम होंगे तीनों पार्टियों के पोर्टफोलियो क्या होंगे कहाँ के प्रभारी मंत्री रहेंगे कौन कहा का प्रभारी मंत्री रहेगा इसका सारा बैठकर बा, सारा बैठकर हम लोग निर्णय करते हैं उसके बाद ही सरकार बनती है देवेंद्र जी मुख्यमंत्री बीजेपी कार्यकर्ताओं की मांग है वो तो है ना वो तो क्यों तो, तो नहीं रहेगी भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता पदाधिकारी का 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 नेता कोई भी यही बात कहेगा कि हमारे नेता राज्य के नेता और लोक नेता देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री बनना चाहिए तो कार्यकर्ता की मांग रहेगी एक नाथ जी की तरफ उनकी मांग रहेगी अजीत दादा की तरफ उनकी मांग रहेगी वो अपने पार्टी के लीडर्स है तो उनकी तो डिमांड रहेगी लेकिन आखिरी जो निर्णय होता है ये राज्य के दृष्टि से हमारे केंद्रीय नेतृत्व हमारा सारा नेतृत्व बैठकर निर्णय करता है तो मुझे लगता है समय क्यों लग रहा है समय सारा पांच साल की सरकार कैसी बनेगी पांच साल की सरकार का फेस क्या होगा और जनता के कमिटमेंट पूरी करने वाली जब सरकार बनेगी तो वो बहुत ही परफॉर्मिंग सरकार होगी जो परफॉर्म करेंगी और जनता के चौदह करोड़ जनता को न्याय देगी मुझे लगता है ऐसी सरकार बनेगी चर्चा ऐसी भी चल रही है कि बिहार पैटर्न यहां पे लागू किया जाना चाहिए नीतीश कुमार को जैसा कम सीट होने के बावजूद भी सीएम बनाया गया वैसे महाराष्ट्र में कुछ देखिए ये सारा निर्णय करने के अधिकार नाम मेरे पास है ये सारे निर्णय करने के अधिकार हमारे केंद्रीय नेतृत्व और तीन नेताओं को है अच्छे से बैठ कर निर्णय करेंगे चिंता करने की जरूरत नहीं अच्छी सरकार बनेगी जल्दी बनेगी और परफॉर्मिंग सरकार बनेगी